सोलापूरच्या सलगरमध्ये पार पडतोय चित्तथरारक बैलगाडा रिंगण सोहळा. सोलापूरच्या सलगर गावात दरवर्षी कारुणी सणानिमित्त भव्य बैलगाडा रिंगण सोहळा आयोजित केला जातो. महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील या सोहळ्याला हजारो लोक उत्साहाने उपस्थित राहतात. सलगर गावाचे ग्रामदैवत हनुमानाच्या मंदिराभोवती हा बैलगाडा रिंगण सोहळा पार पडतो. या सोहळ्याच्या खास वैशिष्ट्यामुळे तो दूरदूरपर्यंत प्रसिद्ध आहे. रिंगण सोहळ्यात बैलगाड्या गोलाकार पद्धतीने धावतात, ज्यामुळे तो अधिक रोमांचक ठरतो. सोहळा सुरू असताना काही वेळा बैलगाड्या अनियंत्रित होऊन लोक जखमी होतात. या अपघातांचा धोका असूनही लोकांची सोहळ्याबद्दलची आवड कमी होत नाही. कर्नाटक आणि महाराष्ट्र सीमावर्ती भागातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या सोहळ्यामुळे सलगर गावाचा वारसा आणि परंपरा जिवंत राहते. ग्रामस्थांनी आणि आयोजकांनी सोहळ्याच्या सुरक्षिततेची काळजी घेतली पाहिजे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. हा सोहळा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या परंपरेला आम्ही जपण्याचा प्रयत्न करत आहोत. अपघात टाळण्यासाठी आम्ही योग्य ती खबरदारी घेत आहोत. बैलगाडा रिंगण सोहळ्याची योजना काळजीपूर्वक आखली जाते. लोकांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करतो. यंदाचा सोहळा सुरळीत पार पडावा हीच आमची अपेक्षा आहे. हा सोहळा सलगर गावाच्या परंपरेचा भाग असून त्याला पाहण्यासाठी हजारो लोकांची उपस्थिती ही गावाच्या संस्कृतीचे प्रतीक आहे.